नमस्कार, मी दीपाली, आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर काही दिवसातच नवरात्र सुरू होते. तर ही नवरात्र कधी आहे, मुहूर्त काय, पूजाविधी हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सव संपल्यानंतर लगेचच नवरात्रीला सुरुवात होते. गणेश उत्सव संपला की सर्वांना आतुरता लागते ती म्हणजे नवरात्रीची. नवरात्र कधी आहे, किती दिवस आहे, तर यंदा नवरात्र ही दहा दिवस आहे. त्याचबरोबर नवरात्री उत्सव हा भारतात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्री उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्री उत्सव हा नऊ दिवसाचा असतो, परंतु यंदा हा नवरात्री उत्सव दहा दिवसांचा आहे. तर आपल्या सर्वांसाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. दसऱ्याच्या दिवशी नवरात्री उत्सव समाप्त होतो. मराठी वर्षात एकूण चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. तर त्या कोणत्या? चैत्र महिन्यात दोन नवरात्री असतात, गुप्त नवरात्री देखील असते. यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. ही मुख्य नवरात्र असते. या दिवसात देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त कधी आहे, पूजाविधी काय, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. Shardiya Navratri दोन हजार चोवीस कधी आहे, तर चला पाहूया. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरपासून सुरू होतोय, म्हणजेच तीन ऑक्टोबरला नवरात्रीची सुरुवात होते. आता आपण जाणून घेऊया घटस्थापना मुहूर्त.
तर नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त असतो, तर तो कसा? तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तोच सात वाजून बावीस मिनिटापर्यंत राहील. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. म्हणजेच या कालावधीमध्ये तुम्ही पूजाविधी करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया घटस्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा आणि उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षता, सुपारी आणि नाणे ठेवा. त्यानंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. तर आत्ता दिलेली माहिती तुम्हाला समजली का? कशी वाटली नक्की कळवा. पुन्हा भेटूया.